Hi guys, तर आज मस्त सकाळी फ्रेश झाले. मस्त म्हणजे लोक सकाळी फ्रेश होतो, मग संध्याकाळी होईल. मग काय, मग संध्याकाळी फ्रेश नाही झालो, सकाळीच झालो. मग आता निघलो भाई आपलं दर्शन घ्यायला. बाकी तर माणसं गेल्यात सामान घेऊन पुढं, मी हाय एकटाच इथं रूममध्ये. तर भाई आज आपल्याला एकविरेला पण जायचं, तिरुपती बालाजीला पण जायचं, तीन ठिकाण करायचे ना. खरंच खूप मजा पण येणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, खरंच लव you. तर भेटू नंतर थोड्या टायमात.
थोड़ा आगे लेके सीधा कर, उधर मारना.
<laughs> येऊ दे येऊ दे, आ ठेवतो, येऊ दे येऊ दे, लावलंय गाईज. आहे येऊचा, माझ्यापेक्षा कुठं आहे ना, येऊ दे. जेजुरीला चिखलाना मी आलो. पहिले बेकार अवस्था झाली मित्रांनो. वरती चढायला केली सुरुवात. जशी सुरुवात झाली, आता आमची एंट्री झाली तर पाऊस पडायलाच पाहिजे म्हणून पाऊस पडायला लागलाय भाई. पण नको पडू पाऊस खरंच. चप्पल वरती कोट कोट जय मल्हार. हो ना, पाऊस पडतो म्हणून जास्त व्हिडिओ काही शूट करायला भेटली नाही.
तो हातच.
सोन्याची जेजुरी देव माझा मल्हारी. आमची माणसं दोन कुठे घेतो नाव शिवरायांचं. खायलो मोफत दर्शन रांगी. आता मोफत जिथं आम्ही तिथं मोफत रांग बघून भैया आम्ही निघलो डायरेक्ट मोफत दर्शन घ्यायला. चला, ह्या वेळी एकटा आलोय, पुढच्या वेळी जोडीने येऊ द्या मला दर्शन घ्यायला. पण लई रांग दिसते दर्शन घ्यायला, मोफत रांग पडल महागात. जय मल्हार एअरपोर्ट, जय मल्हार. भंडारा कुठे?
आलो दिसत नाही.
बाई सकाळी 2 घंटे लागले आम्हाला दर्शनाला यायला.
नाही, इथं आम्ही बघ ना समोरच आहे.
तर आता आमचं दर्शन होईल, आमची एंट्री होईल आतमध्ये.
ते चार एरिया आहेत बघ ते.
4 होते.
भाई लोक डायरेक्ट खाली येऊन बसले रे. नक्की विषय काय चालू आहे यांचा? प्रसाद वाटायला घेतलाय काय?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव. चांग भले बोल अंकरा शिवशंकरा सदानंदाचा म्हणा को म्हणा धूम नगारा सोन्याची जेजुरी देवाले जेजुरा निळा.
हिरोला मजा आले. आम्हाला खोबरा दिला. खोबरा काय करायचा ताई बोलते खायचा. काय माणसं असतील. ये देवा, या वेळेस एकटा झालो, पुढच्या वेळेस जोडीने येऊ दे. आईला उद्या खर्च टिकला बिकला लावून बाई फुल झकास काम केलाय. भंडारा लावलाय नव्हे इकडे बघ, मस्त कडक बाई. दर्शन घेऊन तर आम्ही निघलोय जेजुरी गडावर. आम्हाला कारण जायचं आहे तिरुपती बालाजी आणि एकविरेला. अजून लय करायचं बाई. भंडारा टिकला लावून बाई निघलोय आम्ही. 9 वाजून 10 मिनिटं झाले. लेडीज माणसाची ड्युटी लागली. आता कुठं आल्यावर काही घेणार नाही, असं होणार नाही. ड्युटी लागली जेजुरीला लय म्हणजे लय पाणी पडायला लागलं. आ माझ्या युट्यूबचं नाव Dipesh warke ब्लॉगर. वारके, हा वारके वारके, Dipesh warke ब्लॉगर. तर गाईज खरंच जेजुरीला लय म्हणजे लय पाणी पडायला लागलंय, म्हणून आम्ही डायरेक्ट पटकन निघलो. कला आता पाणी लय पडते. हे बघा सगळे माकले. पाय दाखवू का? जाऊ दे, पाय नका बघू, जाऊ दे. लय माकले, हालत आमची लय पतली झाली. जाऊ दे खरंच. आणखी तिकडं बघ, हा एक नंबर दिसते बाई. बाकी तू. तर आता आमची गाडी डायरेक्ट जाईल कुठे माहितीये का? तुम्हाला सांगतो, डायरेक्ट आमची गाडी जाईल नाश्ता करायला. कारण की नाश्ता कोणी केलाय? या पोटानं कावले वरटन काव काव काव.
बस सरळ बस सरळ.
आता इथल्या जाऊन नाश्ता करा. नाश्ता करून झाला का डायरेक्ट आपल्याला जायचं आहे एकविरा आईच्या दर्शनाला. तो मेन आहे आपल्याला बोलला म्हणजे एकविरा आईच्या दर्शनाला पहिली, म्हणून आपण आले मग खरंच. तर चला नाही आली.
सगळी आली ना?
येलकोट येलकोट सदानंदाचा गणपती बाप्पा एकविरा माते की चलो एकविरा, जय श्रीराम, जय मोदी. आवरी भूक लागले, अगोदरच येऊन बसले.
लय ठरवले बाई, लय खातील दाबून. भैया आमच्या माणसाची मिसल पाव झोर टाकले.
कोण माझ्या जोडीला कोण होती गेली असती.
चांगली का? हा अरे इथं कधी खाताना दिसत नाही. ए बाबा तुम्हाला नाही भेटली मिसल पाव?
आम्ही नाही खात, आम्ही चहा पितो. आम्ही चहा पितो.
चहा प्या तुम्ही, नाश्ता करून बसल्यात पहिले. हे नंदाई हे बघ, खरा सांग, व्हिडिओ चालू आहे. तू पहिले अर्धा घंटा अगोदर नाश्ता केलाय का नाही?
ओके.
तरी तू या खाते, काय वाटायला पाहिजे तुला?
लस्सी.
भाई आपली पण थाली आली. आता तुम्ही मारले झोर, आता मी पण मारतो झोर.
तिला द्या.
वहीन आता काय उभ्या उभ्याच खाते.
मग सांगू का? एक प्लेट अजून दे.
कसं सजवलंय आपल्या आईचं मंदिर, हा कडक ना. तर भाई कधी आईच्या चरणी जातो याची आतुरता होती, फायनली पोहोचलोय एकविरेला. तर एकवीरा आई. मित्रांनो आपल्या आईचं मंदिर एकदम नवीन केलंय ना, खूप सुंदर असं केलंय. काम तर अजून चालू आहे. एकवीरा आईचा पायथा मंदिर तर लवकरच वरती पण काम चालू होईल. मित्रांनो 5 पायऱ्या चढून गडावर चढायला केली सुरुवात. ए काय बनवतोय आपण? ब्लॉत? ए ब्लॉत काय ब्लॉत? तोतला बोलतो तो, तोतला बोलतो भाई. तो आज पब्लिक जरा कम दिसते, लवकर दर्शन भेटेल तर खरंच लय बरा होईल, लय म्हणजे लय बरा होईल. मौसम तर एकदम सुहाना आहे, फक्त पाऊस पडला पाहिजे, कारण एकविरेला आल्यावर पाऊस नाही पडला तर त्याला काही अर्थ नाही पाहिजे, म्हणून पाऊस पडला पाहिजे. पडू दे. इथंच आम्ही थोड्या टायमापूर्वी 2500 रुपयाचा जेवण केला. ओ वहिनी चला घ्या एकविरा आईचं नाव ना, चला.
चाललोच आम्ही, तुमच्यासाठी आम्ही थांबलोय. तुम्ही म्हाताऱ्यासारखे चालत आम्ही तर काय करू आम्ही?
हा का? हा बोल, चल बोल. जय हॅलो. चला मग आता फायनली पोचलो एकविरा आईच्या दरबारी ना. कसना भारी व्ह्यू आहे, पाऊस पण पडतो मस्त बारीक बारीक, जास्त गर्दी नाही म्हणून आज मस्त लवकरच दर्शन होईल भाई. बघा इथून रांग लागले, इथूनच एवढी आहे, जास्त नाही. म्हणून भाई आता डायरेक्ट जातो दर्शन घ्यायला, कारण की इथं आले तर बरा वाटला आपल्याला भाई. इथं यासाठी तर एवढा लांब आलो होतो. या आई माझी. मित्रांनो फायनली आम्ही रांगेत लागून एकविरा आईचं दर्शन घेतो. भाई गपचूप व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढायला भेटले पाहिजे, कारण की व्हिडिओ काढून देत नाही लोक.
बाई मीटिंग पण झाली, फोटो पण काढून झाले, एकविरा आईचं दर्शन पण झालं. आता आम्ही निघतो आमच्या घरी जावाला. ए विरोईचा काहीतरी वेगळाच चाललंय आमच्या. त्या बघ, अरे चल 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 भाऊ चल, झाला फोटो काढून, चला.
आई माऊलीचा जय देव.
चलो भाई हम जा रहे हैं अभी घर. घर जाते वक्त भी हम वीडियो निकालेंगे, तब तक जाना नहीं किधर, रुको यहाँ पे. हे लेडीजच्या मागं लागलो का असं? आम्हाला दोघांना पण इन कारण थांबून ठेवलं. आता तुमची शॉपिंग करा ना बाबा. अंकित लवकर लग्न करायचं नाही का? लय बेकार आलं होतात बाबा. हे बघा आम्हाला पण थांबून ठेवलंय. वहिनी सगळ्या आमच्या वहिनी आहे, ताई आहे, दोन ताईच आहेत, एक वहिनी आहे न त्यांची छोटी छोटीशी लेकरं. खरं बाबू परत आलास तू? तर तिथं निचकला होता फाटकन. आपला काय चालू आहे? काय? चला भाऊ यांची शॉपिंग करायला मदत तर नाही करू शकत, तोपर्यंत बसून घेता भावा. असा शॉपिंग लागलो आता.
काय सांगितलं?
तुला काय ऐकायला आला? दर्शन वगैरे तर सगळं आपला घेऊन झालंय. चिक्या घेऊन झाला का आपल्या बसमध्ये ट्रॅव्हल करून आपण निघतो आपल्या घरी जायला. तर मित्रांनो कसा वाटला आपला ब्लॉग? तर असेच मजेदार ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आता तर लय मजा आली, कारण की आई एकविरेचं दर्शन झालं पाहिजे. एकविरेचं दर्शन झालं म्हणजे आपण एकदम बेस्ट. खलास काम 25. लव you guys, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.